सकाळची कामं तर आटोपली आहे, भरपूर कामं करायची बाकी आहे, पण त्याआधी म्हटलं चला तुम्हाला काल आम्ही काय काय शॉपिंग केली ती बघायची असेल. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बापाच्या चरणी प्रार्थना. तर आता हा व्हिडिओचा पार्ट 2 आहे. आम्ही मुंबईला गेलो होतो, आता लोकलमध्ये बसून चाललोय मस्जिद बंदरला. या आधीच्या व्हिडिओचा पार्ट 1 तुम्ही नक्कीच बघितला असेल. आम्ही मुंबईला कशासाठी आलो होतो ते सर्व काम आमचं झालं आणि म्हटलं चला थोडीफार शॉपिंग वगैरे करू. शॉपिंगसाठी तर आम्ही आलेलो नव्हतो, कामासाठीच आलो होतो, पण म्हटलं चला आलोय तर काहीतरी बघू. पूजाची फ्रेंड मानसी, तर मानसी दादर ब्रँचला नमामध्येच आहे, तर ती आमच्यासाठी सुट्टी काढून आली होती. तिनेच आम्हाला इकडे मस्जिद बंदरला आणलं. तर या ठिकाणी खूप भारी भारी व्हरायटीजमध्ये हार होते, इयरिंग्स, बांगड्या, खूप मस्त ज्वेलरी होती आणि जास्त महाग पण नव्हती, म्हणजे किमतीच्या मानाने छान छान हार होते. तर हे सर्व मोठे मोठे हार आहे ना, 350, 450, 550 अशा किमती होत्या. म्हणजे नवरींना आपण घालू शकतो किंवा आपण स्वतःही फंक्शनला वापरू शकतो, अशा प्रकारची ज्वेलरी इथे होत्या आणि सर्वच भारी होत्या, व्हरायटीज पण खूप होत्या त्यांच्यामध्ये. तर इथे बघू शकता तुम्ही मोठे मोठे इयरिंग्स होते. तर पूजाने इथून आहे ना 2-3 इयरिंग्सचे पीस घेतले आणि बांगड्या पण घेतल्या आम्ही. तर ते सर्व तुम्हाला घरी गेल्यावर दाखवू. आमची शॉपिंग झाली आणि बरंचसं ऊन होतं, तर उन्हामुळे घामामुळे माझी टिकली गेली पडून. माझ्या अवताराकडे अजिबात लक्ष देऊ नका, कारण उन्हात फिरून फिरून चेहरा पण काळा पडलेला होता आणि दोनदा तीनदा मी चेहऱ्यावरती तर पाणीच मारलं होतं, बॉटलमध्ये पाणी नेलेलं होतं, तर पाण्याने चेहरा धुतला, कारण खूप गरम होत होतं मुंबईमध्ये. तर बऱ्याच ताई मला बोलले की मुंबईचं वातावरण दमट असल्यामुळे खूप गरम होतं इकडे. आता आम्ही इकडे रेल्वे स्टेशनवरती आलो आहे, कारण मानसीला जायचं होतं दादरला हॉस्पिटलमध्ये, कारण ती 2-3 तासासाठीच आमच्यासोबत आली होती सुट्टी काढून. ती चालली आहे आता पिंक ड्रेसवाली मानसी. तर चांदवडला पूजासोबतच होती, पूजाची क्लासमेट आहे ती पण.
मुंबई CSMT बघ पुढे लिहिलेलं आहे. मला थोडी माहिती की ठाणे इकडे, मुंबई इकडे. मला एवढंच माहिती ट्रेन मध्ये बसायचं.
मानसी दादरला गेली आणि आम्ही सर्वजण आता चाललोय पुन्हा लोकलमध्ये बसून CSTला. आम्हाला सर्वांना भूक पण लागली होती, कारण आता 5 वाजून गेले होते. पूजाला मला तर उपवास होता, पण पूजा बोलली की 5च्या पुढे आपण काहीतरी खाऊन घेऊ मम्मी, कारण आमची ट्रेन निघणार होती 6:15ला. सकाळी आम्ही ज्या ट्रेनमध्ये आलो ना पंचवटी, तीच ट्रेन आता 6:15ला निघणार होती नाशिक रोडला. तिथून पुढे मग आम्ही सिन्नरच्या बसमध्ये बसून सिन्नरला जाणार होतो. बराच उशीर लागणार होता घरी जायला, त्यामुळे मग आम्ही इथे इव्हिनिंगच्या टायमिंगलाच 5च्या पुढे सोमवारचा उपवास होता आम्हाला, तो सोडून घेतला. पूजाने नूडल्स मागवले, कारण मला नूडल्स फार आवडतात, आणि थाळी पण मागवली तिने. आणि इकडे पावभाजी, डोसा अंजलीने सेजलने मागवला, सेजलच्या पप्पांनी पण पावभाजी मागवली.
आमचं सर्वांचं छान मस्त पोटभरीचं जेवण झालं. नाश्ताच होता तो, पण जेवण झालं आमचं. त्यानंतर मग आम्ही इकडे पुन्हा आलो CSTकडे स्टेशनला, कारण आता ट्रेनचा टायमिंग झालेला होता, 6 वाजत आलेले होते. तर आम्ही सर्वजण आता चाललो आहे ट्रेनकडे. सकाळी आमचे खूप हाल झाले होते ना येताना, त्यामुळे आम्ही जाण्यासाठी रिझर्वेशन केलं होतं, त्यामुळे आम्हाला आमची सीट व्यवस्थित मिळाली. अजिबात येताना आमचे हाल वगैरे काहीच झाले नाही. व्यवस्थित छान मस्त आम्ही सर्वजण ट्रेनमध्ये बसलो आणि आमच्या पूजाला कुठेही गेली ना सेल्फी काढेल, व्हिडिओ काढेल. आता ट्रेन पण निघालेली होती. ट्रेनच्या डब्यामध्ये जास्त गर्दी अजिबात नव्हती. मी तर मस्तपैकी झोपून घेतलेलं होतं, कारण सकाळी ना माझी झोपच झालेली नव्हती आणि दिवसभर फिरून फिरून मी दमली पण खूप होती ना. एक सीट रिकामीच होती, तर त्यावरती काही पॅसेंजर आलेले नव्हते, पुढे जाऊन येणार होते. तोपर्यंत माझी ना छान अशी मस्त अर्धा पाऊण तास झोप झाली. इथे मस्त झोपून घेतलं मी. मी झोपल्यानंतर माझा मोबाईल पूजाकडे होता ना, तर तिनेच बाकीची शूट काढलेली आहे. बाहेर खूप अशी मस्त हिरवळी दिसते ना, सर्वच हिरवगार दिसतंय. आणि रेल्वेमध्ये पण आता बरीच गर्दी झाली होती. तर जे काही पॅसेंजर येणार होते ते आलेले होते, त्यांच्या त्यांच्या जागेवरती बसलेले होते. आता अंधार पडायला लागलेला होता. 7-7:30 वाजले असेल शक्यतो. मी तर झोपलेलीच होती, कारण मला खूप झोप येत होती. आणि आपलं पूजाचं चाललं होतं व्हिडिओ काढण्याचं काम. अंजली आणि सेजलचे पप्पा पण झोपलेले होते, पण पूजा मात्र काही झोपली नाही, इथून तिथून ती जागीच होती. आता आम्ही नाशिक रोडच्या रेल्वे स्टेशनवरती आलो होतो जवळच. आणि घरी राहुल आणि राहुलचे पप्पा होते, तर त्यांचा स्वयंपाक मोठ्या बहिणीने केलेला होता. ते तिकडे जेवणासाठी जाणार होते, त्यामुळे मग मला त्यांची काही काळजी नव्हती. रात्रीचे 9:30 वाजले होते. नाशिक रोडला आमची ट्रेन पोहोचली. सेजल आणि सेजलचे पप्पा ट्रेनमध्येच होते, कारण त्यांना पुढे जायचं होतं नांदगावला. पूजा, मी, अंजली आम्ही तिघी पण नाशिक रोडला उतरलो ट्रेनमधून. आणि मला आणि पूजाला सिन्नरची बस पकडायची होती सिन्नरला जायला. अंजली नाशिकलाच राहते ना, तर ती नाशिकला ती तिकडे तिच्या रूमवरती निघून गेली. नाशिक रोड ते सिन्नर 28-30 किलोमीटरचं अंतर, तर अर्धा पाऊण तास लागला आम्हाला सिन्नर बसस्टँडवरती यायला. इथे आल्यानंतर मग आम्ही राहुलला कॉल केला. तसं आमचं घर आहे ना इथून फक्त 5 मिनिटाच्याच अंतरावरती आहे, पण आम्ही खूप थकलेलो होतो आणि बॅग पण होते आमच्याकडे, त्यामुळे मग राहुलला घ्यायला बोलवलं, तर तो लगेच आला. त्यानंतर मग आम्ही घरी आलो. तर घरी घड्याळ दाखवते तुम्हाला, 10:30 वाजले होते आम्हाला घरी यायला, बराच उशीर झालेला होता. दमली, आता झोपून घे.
मुंबईत लोक राहता कशी मला कळत नाही, नुसते पळत राहता.
गर्दी, धावपळ.
जीवाचे बाबा यालाच म्हणते. हे?
है ना.
पूजा आणि मी आम्ही दोघी पण आता घरी आलोय. आल्या आल्या तर पहिले गार पाण्यामध्ये मी आंघोळ केली, केस पण धुतले, केस जरा ओलेच आहे. खूप म्हणजे खूप थकलोय आम्ही दोघी पण, दिवसभर फिरत होतो, पाय पण खूप जाम झाले, पूजाचे पण पाय खूप दुखत आहे. पूजा पण आता फ्रेश होण्यासाठी गेली आहे. मी पण आता आहे ना मस्त झोपून घेणार आहे, कारण व्हिडिओ पण एडिट नाही करणार. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून थकवा जाणवत असेल ना, मला खूप झोप लागली आहे. सकाळी फ्रेशमध्ये पुन्हा तुम्हाला भेटते आणि काय काय शॉपिंग केली ना सर्व काही दाखवेल मी तुम्हाला. तर चला आता आहे ना सर्वांना गुड नाईट, सर्वांना बाय बाय. गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचे 7:30 वाजले. मी ना टेरेसवरतीच झोपली होती, राहुल आणि मी आम्ही दोघे पण, आणि खूप थकली होती, दमली होती ना काल, त्यामुळे आज आहे ना सकाळी लवकर काही मला उठवतच नव्हतं, तरी पण 7:30 वाजता उठली मी. पूजा पण उठलेली होती, तिची पण आंघोळ झाली होती आणि तिने आता तिच्यासाठी ना मस्त ताक बनवलं आहे. रोज जाताना ती ना ताक पिऊन जात असते, म्हणजे तिला जरा फ्रेश वाटतं.
मस्त थंडगार ताक.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. या सगळ्यांनी ताक पाहिलं सकाळी सकाळी.
झोप नाही झाली ना तुझी? रात्री आम्ही खूप दमलो होतो ना, त्याच्यामुळे अजिबात झोप नाही झाली पूजाची.
अजिबात आणि रात्रभर फॅन खाली झोपल्यामुळे ना डोकं एकदम जड झालंय माझं.
तुला बोलली होती रात्री वरती टेरेसवरती झोप, तू नाही ऐकलं.
हा, पण पप्पा खाली एकटेच होते ना, मग पप्पांना कंपनी.
घे ताक पिऊन. तर आता सकाळची ना देवपूजा झाली आहे, पूजाची पण तयारी झाली, टिफिन वगैरे केला आहे तिला. आज तिला सुकी मटकीची उसळ बनवली टिफिनसाठी. आणि आता वाजले 8:45, 10 मिनटं घड्याळ पुढेच आहे आमचं, तिला 8:45ला निघावंच लागतं. आता ताक पिली की ती पण निघेल आणि राहुल दादा पण आहे, पण त्याची अजून आंघोळ बाकी आहे, तो काही फ्रेश झालेला नाही आहे. <laughs> फ्रेश झाल्यानंतर तो सर्वांना गुड मॉर्निंग बोलल. काय रे, कानामध्ये हेडफोन आहे, ऐकायला जात नाही आहे. चला, मिस्टर पण फ्रेश होत आहे, आंघोळ करताय. मी पण मस्तपैकी फ्रेश झाली आहे. काल खूप दमलो होतो आम्ही, पण आज छान वाटतंय, मस्त वाटतंय. आलं का दूध? द्या. चहा घ्यायचा का तुम्हाला? काल मी मुंबईला आली होती आणि बऱ्याच ताईंनी मला कमेंट केल्या की ताई आम्हाला सांगायचं होतं, आमच्या घरी या. भरपूर ताईंना मला भेटायचं पण होतं, पण घाई गडबडीत असल्यामुळे ना मला तुम्हाला सांगता नाही आलं. पुढच्या वेळेस मी नक्की येईल तर तुम्हाला भेटण्यासाठी वेळ काढूनच येईल. याआधी पण मी 5 ते 6 वर्षापूर्वी 2 वेळेस मुंबईला येऊन गेली होती, ते पण पूजाच्या कामानिमित्तच आली होती. पूजाने जेव्हा 2 वेळेस नीटची एक्झाम दिली होती ना, त्यावेळेस तिचे डॉक्युमेंट काही व्हेरीफाय करण्यासाठी आम्ही जे जे हॉस्पिटलला यायचो ना, त्यावेळी मी मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी फिरली होती. Gate of India, Taj hotel, Mahalakshmi मंदिर, सिद्धिविनायक गणपती बाप्पांचं मंदिर, बऱ्याच ठिकाणी आम्ही त्यावेळेस फिरलो होतो. सकाळची कामं तर आटोपली आहे, भरपूर कामं करायची बाकी आहे, पण त्याआधी म्हटलं चला तुम्हाला काल आम्ही काय काय शॉपिंग केली ती बघायची असेल, आधी ती दाखवू. आणि पूजा पण हॉस्पिटलला गेली आहे, तिची सकाळची काही गडबड असते. माझी पण देवपूजा वगैरे सर्व काही आटोपली. आता आमच्याकडे लाईट गेला आहे अर्ध्या तासापासून. सध्या या उन्हाळ्यामध्ये लोड शेडिंगचं प्रमाण जास्तच वाढलं आहे आमच्याकडे. लाईट दिवसभरातून कधीतरी 2-3 तास जातेच, आता कधी येईल सांगता येणार नाही. पण म्हटलं चला त्याआधी वस्तू दाखवून घेऊ तुम्हाला. तर जास्त काही शॉपिंग आम्ही केलीच नाही, कारण शॉपिंग म्हणून आम्ही काही मुंबईला गेलो नव्हतो. जाणार आहे आम्ही शॉपिंग करायला पूजाच्या लग्नाच्या आधी, तेव्हा तुम्हाला दाखवेल मी. पण म्हटलं चला आता गेलोय तर काहीतरी आणलंय, तर चला काय काय आणलंय दाखवते.
आणि तुम्हाला माहिती आहे किती भयानक कडक उन्हाळा होता, ऊन होतं, त्यामुळे एवढ्या उन्हामध्ये आम्ही फिरू शकणार नव्हतो. आणि जे काही घेतलं ते बघा आता. तर हा टॉप पूजाने तिला घेतला आहे, तिला आवडला, तर 200 रुपये प्राईस याची. असा व्हाईट रंगाचा आहे, छान आहे ना, कॉटन आहे आणि जीन्सवर वगैरे घालू शकतो असा आहे. त्यानंतर अजून एक व्हाईटच घेतला आहे तिने. तिला आहे ना प्रदोषला व्हाईट कपडेच नव्हते घालायला, टी शर्ट होतं व्हाईट पण ते खूप जाड आहे ना, उन्हाळ्यामध्ये घालू शकत नाही, त्यामुळे कॉटनमध्येच घेतलाय तिने. हा पण कुर्ती घेतली 150 रुपयाची ही. तर ही कुर्ती कॉटनमध्ये, ही फक्त प्रदोष किंवा सोमवार असला ना त्या दिवशी ती घालू शकेल अशा टाईपमध्ये घेतलेला आहे. पहिले पण तिला मी घेतलेला होता पण तो खराब झाला. त्यानंतर मी ना ही पर्स पूजालाच आवडली, मी तर तिला बोलली होती की घेऊ नको, ही CSTलाच आम्ही घेतली. ती भुयार आहे ना, भुयारामध्ये बरेच शॉप होते, तिथे बऱ्याच पर्स होत्या. तर ती बोलली की राहू दे, लग्न वगैरे असल्यावर तुला मोबाईल वगैरे ठेवायला, काही वस्तू ठेवायला कागद याच्यामध्ये ते काढते, म्हणून तिने मला ही घेतली. आणि चैन येईल अशी लांब, 100 रुपयाचे, 100 रुपयाच्या मानाने छान आहे, अशी चमकदार आहे सिल्वर कलरमध्ये. तर ती बोलली राहू दे तुला, म्हणून तिने ही घेतली आहे. चला, आणि यामध्ये काही ज्वेलरी आहे, तर ज्वेलरी घ्यायची होती पूजाला खास, म्हणून आम्ही मस्जिद बंदरला गेलो होतो, कारण तिथे ना डायमंडचे हार वगैरे मोठे मोठे नवरींचे हार असतात ना, ते खूप होते, खूप, आणि खूप छान छान होते. तर पूजाने हार वगैरे जास्त मोठे नाही घेतले, सेजलने घेतले काही हार, हाराचे सेट घेतले 350 450 रुपयाचे मोठे मोठे सेट घेतले. आम्ही नंतर जाऊ, कारण आत्ता घेऊन ठेवायचे, त्यापेक्षा म्हटलं पूजाला आपण एक दिवस नंतर येऊ आणि तेव्हा घेऊ. मुंबईमध्ये भुवनेश्वर म्हणून एरिया आहे वाटतं, काहीतरी आहे, तर तिथे पण छान छान भेटतात डायमंडच्या वगैरे वस्तू, तर म्हटलं तिकडे जाऊ. आता वेळ खूप कमी होता ना, त्यामुळे आम्ही काही गेलो नाही. चला आता या वस्तू तुम्हाला मी जवळूनच दाखवते, लांबून तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही. आधी तुम्हाला हा हार दाखवते. तर इयरिंग्स पण खूप छान आहे याच्यावरच्या, हे बघा खूप मस्त आहे. तर या हारावरती आलेले ते. हा सेट आहे पूर्ण, तर हा 100 रुपयाचा सेट आहे. तर व्हाईट साडी असते ना, व्हाईट साडीवर घालता येईल असा सेट घेतलेला आहे. पूजालाच आवडला हा, तर ती बोलली की तुला छान दिसेल मम्मी, म्हणून तिने हा घेतला आहे. हे पण पूजाने तिच्यासाठी घेतले, हे मोठे मोठे इयरिंग्स, इतके मोठे, मी तिला बोलली एवढी मोठी नको घेऊ, पण तिने घेतले, तिला आवडले. तर हे बघा तिने ती येलो कलरची साडी घेतली ना आत्ता न्यू, तर तिच्यावरती घालण्यासाठी घेतले तिने. तर हे पण 100च रुपयाला पडले, मस्त आहे हे पण. तर हे तिने घेतलेले, फक्त असं फंक्शन लग्न वगैरे काय असलं तर घालू शकतो. त्यानंतर हे पण इयरिंग्स तिला आवडले, तर हे पण तिने घेतले. हे कोणत्याही ड्रेसवरती घालू शकतो, साडीवरही घालू शकतो. तर हे बघा अशा प्रकारचे हे पण 100च रुपयाचे. त्याचबरोबर अजून हे पण घेतले, हे झुमके व्हाईटच घेतले तिने, तर हे पण व्हाईट साडीवरती घालता येईल अशा प्रकारे. हे पण 100च रुपयाचे घेतलेले. आणि बांगड्या 100-100 रुपयाच्याच बांगड्या ह्या, तर सिल्वर रंगामध्ये घेतल्या आहे तिने अशा. हे बघा सेट आहे हा असा, अशा टाईप घेतला. आणि सेम गोल्डनमध्ये मी मला घेतलाय, हा पूजाने तिला घेतलाय. तिची पिस्ता कलरची न्यू साडी आहे ना त्यावरती घालण्यासाठी घेतलाय. याच्यामध्ये पिस्ता कलरच्या बांगड्या घालणार आहे ती सेट तयार करून. तर ती बोलली की सिन्नरमध्येच घेऊ त्या. आणि मी पण यामध्ये रेड कलरमध्ये बांगड्या घालणार आहे, गोल्डन रेड. तर मी पण त्यानंतर घेणार आहे. तर हा एक सेट आहे. तर एवढी ज्वेलरी आणली आम्ही, जास्त काही आणली नाही. आता आम्ही जी काही शॉपिंग केली ती तुम्हाला दाखवली. काय काय आवडलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.